मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आज ज्योतिषशास्त्रीय विवाह योगाचा सविस्तर थोडासा आपण मार्गदर्शन घेणार आहोत. कार्य सुरू करण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. मला अनेकांचे प्रश्न येतात, विचारणा होते की विवाह योग असताना तुम्ही काय काय सांगणार आणि कशावरून तुम्ही सांगणार, कोणची पद्धत तुमची आहे, हे आम्हाला थोडंसं का सांगा. कारण हा सविस्तर विषय आहे, हा व्हिडिओमध्ये सामावलेला जाणारा विषय नाही, तरी पण आपण जास्तीत जास्त सांगण्याचा, तुम्हाला समजेल असं सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आपण कुठलीही जन्मकुंडली घेतली की त्याच्यात लग्नकुंडली असते, ती विवाहाची कुंडली नाही, हे प्रथम लक्षात घ्या. जाणकार ज्योतिषी असला तर विवाहाची कुंडली काढतो. गुरु कु केव्हाही बघू नका, चौथा गुरु, आठवा गुरु, बारावा गुरु काही असला तरी गुरु बघण्याचं कारण नाही, कारण गुरु हा विवाह करता ग्रह नाही. गुरु हा भजन कीर्तनारा ग्रह आहे, गुरु हा संन्यासी आहे, गुरु हा मंदिरात राहणारा ग्रह आहे. आपल्याला संन्यास घ्यायचा नाही, भजन कीर्तन करायचं नाही, मंदिरात राहायचं नाही, आपल्याला विवाह करायचा आहे, वंश वाढवायचा आहे. शुक्र असा एक ग्रह आहे की स्त्रीला पुरुषाविषयी आकर्षण लावतो आणि पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण लावतो आणि आकर्षण निर्माण झालं की प्रेम निर्माण होते आणि प्रेम निर्माण झालं की विवाह होतो. तो शुक्र आपल्याला बघायचा आहे. मग शुक्र गतीची विवाहाची कुंडली आपल्याला काढावं लागते, तो जाणकार ज्योतिषी असेल तोच काढू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला मुलाचा किंवा मुलीचा, मुलीला कोणता वर मिळेल आणि मुलाला कशी पत्नी मिळेल याचा सांगोपांग विचार आपल्याला या विवाहाच्या माध्यमातून शुक्रगतीतून आपल्याला त्या दिसते. पहिल्या प्रथम त्याचा रंग वर्ण आपल्याला समजतो, त्याचा स्वभाव समजतो, त्याचं आरोग्य समजते, तो संततीदाता आहे की नाही, त्याचा अफेअर आहे का नाही, तो किती दूर दूरचा आहे, दोघाच्या विवाह अंतर वयाच्या अंतर किती राहणार आहे, सासू सुनाचे कसे संबंध राहतील राहतील विवाह पूर्ण करेल का नाही करेल, एखादा अफेअर आहे तर ते शेवटपावतर राहील का का लग्न झाल्यावर संपेल. असा योग असत असताना स्वभावाच्या दृष्टिकोनातून, त्याचा आयुष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याची आयुष्याची गती आणि त्याचा स्वभाव आपण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे सगळं जाणकार ज्योतिषी असला तरच तो सांगू शकतो आणि आपल्याला मार्गदर्शन करू शकतो. याच्या उपर जर तुम्हाला काही विषय असला किंवा काही अडत असला तर त्याच्याविषयी माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करीत असतो, कारण संपूर्णपणे माहिती देणं हे आमचं कर्तव्य आहे, ज्योतिषाचं कर्तव्य आहे. असं असताना ज्योतिषांनी मात्र जे जातक आहे, जे आपल्याला विचारणा करतात त्याचं पूर्ण समाधान होई पावतर मार्गदर्शन करणं हे ज्योतिषाचं कर्तव्य आहे आणि ते केलंच पाहिजे, तरच मग ते ज्योतिषी आहे. काही काय असतात, ज्योतिषी की जेवढं सांगितलं तेवढं पूर्णविराम करतात, तसं करायला हरकत काहीही उपयोगाचं नाही. कारण आपल्याकडे जो मनुष्य येतो तो समस्या घेऊन येतो, तो थोडासा समस्याग्रस्त असतो, त्याचं समाधान परिपूर्ण करणं हे आमचं कर्तव्य मी समजतो आणि त्याच दृष्टीने मी परिपूर्ण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. आणि याच्या उपर काही तुम्हाला काही आव समज आला आणि तुम्हाला काही विषय हवा असला विवाहाच्या बाबतीत किंवा इतरांच्या बाबतीत तर आम्ही ते परिपूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितच करत करत असतो. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून. आणि तुम्हाला माझं कार्यालय रावेरला आहे, इतर कुठेही माझी शाखा नाही, कुठेही माझं कार्यालय नाही, हे लक्षात घ्या. असं असताना मी जवळ जवळजवळ पंचावन्न ते सत्तावन्न वर्ष झाले ज्योतिषाचं काम कर करत करत असतो. मी इथे लोकन्यायाधीश पण कार्यरत होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला रावेरला यायचं असेल तर अगोदर मोबाईल करूनच यावं आणि रावेरला आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन आपल्याला माझ्याविषयी आपण विचारणा करू शकतात आहे. आपल्याला कुठलंही समस्या असेल तर त्याचं मार्गदर्शन आपल्याला तुमच्या घरबसल्या करू आहे. आमच्याकडे आले तरी तुमचं स्वागत आम्ही कर करत आहोत. अजून काही विषय तुम्हाला सुचवायचे असेल तर तुम्ही सुचवू शकता आणि माझा विचार तुम्हाला आवडत असेल तर ते इतरांना शेअर करण्यास विसरू नका, कारण सर्वच समस्याग्रस्त आहे, त्यांच्या समस्येला थोडाफार तुमचाही हातभार लागला तर ते पुण्याचं काम होईल आणि तुम्हालाही समाधान प्राप्त होईल. म्हणून शेअर करण्याचा प्रयत्न नेहमी सर्वांनीच करावा असं माझं सांगणं आहे आणि मार्गदर्शन पण आहे. आपल्याला काही नवीन विषय सुचत असले तर त्याविषयी मला नक्कीच आपण विषय सुचवू शकता, त्याविषयी मी आपल्याला मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करणार आहे. आता ह्या कार्यक्रम इथेच कार्य सुरू समाप्त समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सूर्य स सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्य समापन करूया.